तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. असं छान छान व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईल. तर बघा, आता माझा चालला आहे चहा सकाळ सकाळ आणि आंघोळही झाली. आता म्हणलं स्वयंपाक करून घ्यावं आणि रविवार होता बघा. तर व्हिडिओ जुनाच आहे माझा. तर बघा, इथं माझं इडलीचं पीठ किती छान असं फुगलं आहे. तर मला इतकं भारी वाटलं ना आज, म्हणजे पीठ फुगल्यामुळं नाही तर पीठ माझं म्हणजे नेहमीच फुगतं पीठ ते. पण काय झालं होतं माहिती आहे का, मी काय करायचे सारखी, माझ्याकडे एक पातेलं आहे ॲल्युमिनियमचं मोठं, तर त्याच्यात मी ही करायचं, तर त्याच्यात पीठ फुगून असं वरती यायचं, खाली सांडायचं. मग मी दोन पातेली करायचे, थोडं थोडं हे एक ह्याच्यात एक ह्याच्यात असं थोडं थोडं करून टाकायचे. तर इथं माहीच्या पप्पांनी नारळ सोललाय पूर्ण आणि आता हे हे करायचं आहे, नारळाचं काढायचं चटणीसाठी. तर आता इथं बघा मी भांडी करते. तर दोन पातेली मी भरवायचे त्यासाठी दोन, आणि ती पातेली भरवायची, लय राडा व्हायचा त्याचा, खरंच सांगते. मग आज म्हणून मी म्हणलं की आज मी एवढी खुश आहे की लय खुश आहे, कारण की माझी भांडी पण भरत नाही आणि राहिलेलं पीठ डब्यामध्ये झाकून पण ठेवता येते आणि सगळंच हे होते आणि भारी वाटतंय मला आज. कारण की म्हणजे कसं एकदम असं सुटसुटीत काम केल्यासारखं वाटतं, कारण की माझं आहे ना नेहमीचंच तसं आहे, मला असं एकदम असं काम सुटसुटीत पाहिजे असतं आणि तसं मी करून ठेवते. पण ही ह्याचा लय राडा व्हायचा, मला वाटायचं हे नको करायला नको करायला असं वाटायचं मला, ह्याचा लईच म्हणजे लईच राडा व्हायचा. पण जसं डब्यात भिजायला घातलं आणि त्या दिवशी कसलाच राडा नाही झाला, नाही की खाली टिपकासुद्धा सांडला नव्हता. आणि इडल्यासुद्धा माझ्या छान अशा फुगल्या होत्या. तर तुम्हाला तर दाखवतेच नंतरून. तर इथं आता मी त्या इडलीच्या पात्राच्या ह्याला तेल लावून घेतलं आणि त्याच्यात भरते आता. आणि पाणी पण ठेवले गरम व्हायला गॅसवरती. आणि सगळं कसं आपलं घरातलं सगळं स्वच्छ बिच्छ असलं का नाही की बरं वाटतं जरा स्वयंपाक बियपाक करायलासुद्धा. नाही तर घरात खंडीभर राडा आणि त्यातच स्वयंपाक करायला बसायचं मला तर अजिबात आवडत नाही, म्हणून तर ते मुळात राडाच आवडत नाही. तर आता मी करून घेते, कारण की कसं आहे माहिती आहे, मी आजारी होते ना तेव्हापासून म्हणजे असं नव्हतंच घरात इडली ही असं काही केलंच नव्हतं. मग म्हणलं चला आता बरं वाटतंय तर कमीत कमी खायला तरी <laughs> आपल्याला पण होतं या आणि घरच्यांना पण होतं आहे खायला, म्हणून म्हणलं चला आता हे करावं. तर सगळ्यांनाच भारी वाटलं ते दिवस. आणि माहीचा पप्पा म्हणत होते की मला इडली करते तर त्याच्याबरोबर मला डोसं पण कर, त्यांना डोसा आवडतात. तर ती काय झालं आहे माहिती आहे का, जे डोशाचा तवा होता ना त्याच्यात चिटकायचंच कशामुळं काय की चिटकतच होतं, म्हणून मी काय आपलं हे केलं नाही, चिटकत होतं म्हणून प्रत्येक वेळेला. पण बघू आता प्रयत्न तर करते या. आणि हो, आपलं व्हिडिओ आहे का नाही दिवसाआड दिवसाआड करून येते, दिवसाआड करूनच टाकते मी व्हिडिओ. कारण की कसं आहे माहिती आहे का, मलासुद्धा म्हणजे एक दिवस व्हिडिओ काढायला आणि दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकायला छान वाटतं या, असंच वेळ भेटतो आहे मला. रोज व्हिडिओ टाकायचं म्हणलं ना मग घरातलं काम तसंच राहतं आहे आणि मग वेळच भेटत नाही.
बघा इडल्या कशा फुगल्या त्या मस्त अशा दिसतात का, जाळी बिळी पडली मस्त आणि लई छान झालं ते इडल्यासुद्धा.
कशी इडली फुगली माझ्यावाली ती. ह्या ह्याला मस्त अशी जाळी बिळी पडली आणि इतकी भारी निघती ना, लय भारी निघती.
आता मी एवढं दोन तीनच भांडी करणार आहे, कारण की आता पुरतं फक्त सकाळपुरतंच करायचं आहे
बाद झालं, एकच काढते, दुसरा
एका हाताने काढायला
आणि संध्याकाळी नंतर
चमचा घे.
लागते मला.
पीठ राहते शिल्लक, मग संध्याकाळी त्याचं करून टाकायचं.
एक चमचा दे दुसरा.
कारण की ती म्हणते ते आजच्या दिवस हेच खायचं, आज दिवसभर भाकरीन कालवण करायचंच नाही, असलंच खायचं.
निघलं.
आणि त्यांना भारी वाटलं म्हणून.
एका हातात तर मोबाईल धरून नाही ना काढाय येत हो का.
एक चमचा हे मोडलच.
पप्पा, मम्मी, वाव, कसली भारी. मला येतं बरं का, मी एक्सपर्ट आहे.
तर बघा आता आमचं सगळं काम झालेलं आहे आणि आम्ही आता खायचं आहे आम्हाला आणखीन. हे त्याच्यावर झाकी काय तर प्लेट ती डिनर सेटची प्लेट झाक त्याच्यावर. चटणी झाली आमची, इडल्या बिडल्या सगळं झालेलं आहे. आणि भांडी दाखवते तुम्हाला. अगं ग ग ग काय विचारू नका त्या भांड्यांचं. स्वयंपाक इथं बरं असतो पण भांडी ढीगभर पडत्यात. आता ती भांडी भिजाय घालते, नाही तर उन्हाने काय होईल, सगळी भांडी कडक होते इडलीचं आणि तीन. अजून पीठ आहे, तुम्हाला दाखवते मी पीठ कसं ठेवले बरं का. ते पीठ कसं ठेवले दाखवते. आका डबाच फ्रीजमध्ये घालून ठेवला. तुम्हाला दाखवते मी डबा कसा ठेवला हो का. असा डबा ठेवलाय मी, अख्खा डबाच घातला. इथली एक काच काढली आणि इथं वरती ठेवली काच, ठीक आहे, इथं ठेवली काच आणि खाली डबा ठेवला अख्खाच. पुन्हा म्हणलं डबा आणखीन कुठं ठेवू, म्हणून एक काच काढली आणि त्याच्यात जागा केली आणि त्या डबा ठेवून दिला.
गॅसचा वास येतोय, गॅसचा वास येतोय.
नाही येत, बंद आहे गॅस.
बंद नाही, चालू आहे.
आणि माही एका इकडे काय करायला लागली, पातेल्यात पातेली घालून ठेवायला लागली, पॅक निघणार नाही पाहिजे पुन्हा दुसऱ्या दिवशी आईला. आणि ह्याच्यात माहीच्या पप्पांनी सामान आणलेलं पिशवी, जरा हिला निरम्याच्या पाण्यात घालते आणि धुवून काढते. निरमा संपलाय पण. आणि त्या डब्यातलं सामान मी काढून ठेवलं ह्याच्यात. आता ही भरते डब्यात दुसरं. आणि तेवढी भांडी पडल्यात बघा, तेवढी भांडी पडल्यात. ते भांडी पण घासून घेते, मग नो टेन्शन. आता भांडी पण घासून घेते मी लगेचच, कारण की पुन्हा भांडी जास्त पडतेली. आपलं आहे तर थोडी तोपर्यंत घासून घेते लगेचच, जास्त वेळ नाही लागत भांड्यांना पण. तांब्या आणून दिला तिथं घासायला. आणि बघा असं घर स्वच्छ झालंय आमचं आता मस्तपैकी. आता जेवायला काय वाटणार नाही.
पप्पा एवढं पातीला खाणार आहे मी.
कसलं भारी सजवलं बघ.
तसं नसतं.
साऊथ असो किंवा नॉर्थ, ईस्ट किंवा वेस्ट, होळी तर आपल्या देशातील प्रत्येक भागाची आहे ना.
असं सजवायचं. तर बघा, एवढं गरम होतंय घरात आमच्या मरणाचं आणि माहीनं दरवाजा लावून घेतला इकडं बाबा बाहेरचा. आता बाहेर माणसं आहेत तरी तिला म्हणलं दार उघड, तर ती म्हणती माझा जीव घे पण दार उघडायला लावू नको.
आज लिफ्ट में एक लड़की से मिलके लगा लाइफ की बेस्ट चॉइस मिली.
हाय माही, कसलं गरम व्हायला लागलंय मरणाचं. तिला म्हणलं दार उघड थोडं.
कुत्र सुधीक नाही बाहेर, कुत्र सुधीक हे काय सुधीक नाही.
हा, कुत्रं कसं काय नाही, माणसं आहेत की इकडं बाहेर. तर बघा, इथं संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळी केले डोसं. तर कसं झाल्यात मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि काही चुकलं असेल माझ्याकडून तरी पण मला कमेंट करून सांगत जावा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. मी पहिल्यांदाच म्हणजे असं हे केलं आहे, कारण की ह्या तव्यावर जास्त होतच नव्हतं. मी लय वेळा ट्राय केलं होतं पण होतच नव्हतं का काय की. मग ह्या तव्याला ना पूर्ण म्हणजे ही
सोनेरी क्षणांचे सोबती.
मी निवड केली. कुणाची? अनुरूप विवाह संस्थेची.
अनुरूप विवाह संस्थेतील
बघितलं का, एक मोठा एक बारका. <laughs> काय चाललंय माझं.
सौंदर्य आणि मोहकतेचा अनोखा बहर.